जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांचं हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ तालुक्यातील जवळा बाजार इथं भव्य दिव्य स्मारक उभारण्यात येणार आहे. नुकताच जवळा बाजार इथं गिरगाव मठाचे मठाधिपती गुरुपादेश्वर महाराज गिरगावकर, पाथर्डी मठाचे काशीनाथ शिवाचार्य महाराज तसंच माजी सभापती अंकुशराव आहेर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलंय. यावेळी माजी सभापती अंकुशराव आहेर यांच्या अथक प्रयत्नातून हे भव्य दिव्य स्मारक होणार असल्याची प्रतिक्रिया देखील काशीनाथ शिवाचार्य महाराज आणि गुरुपादेश्वर महाराज यांनी दिली आहे.
आज जवळा बाजार ग्रामामध्ये समस्त ग्रामस्थांच्या इच्छापूर्ती खातर इच्छेखातर आज त्यांची इच्छापूर्ती होत आहे. सन्माननीय अंकुशरावजी आहेर यांच्या प्रयत्नातून जगज्ज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर महाराजांचं स्मारक या संस्थान आणि गावासाठी एक आम्हाला ऊर्जा देणारं राहील आणि त्याचा आज परमपूज्य षटस्थरभूमी एकशे आठ गुरुपादेश्वर शिवाचार्य बापूंच्या हस्ते तथा माननीय अंकुशराव आहेर तथा समस्त वीरशैव लिंगायत समाजाच्या प्रतिष्ठित तथा सर्वांच्या सन्मान्य व्यक्तींच्या हस्ते या ठिकाणी आज भूमिपूजन झालं आणि त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण होऊन येणाऱ्या अक्षय तृतीयेला म्हणजे जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जयंतीपर्यंत स्मारक उभं राहील आणि सर्वांना त्या स्मारकावर दर्शन व त्याचा आनंद घेता येईल, एवढी मी आज या ठिकाणी अपेक्षा बाळगतो.
म्हणजे आज या ठिकाणी पवित्र जवळा बाजार नगरीमध्ये बाराव्या शतकामध्ये होऊन गेलेले महात्मा जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांनी सर्वप्रथम अनुभव मंडपाची स्थापना केली. अगदी यांचे विचार या धर्तीवरती तेवेत ठेवण्याचं काम या ठिकाणी आज महात्मा बसवेश्वरांच्या या स्मारकाकडे पाहिल्यानंतरनं इथल्या तरुणांना, नवयुवकांना एक ऊर्जा देणारं असेल आणि एवढं महान कार्य या ठिकाणचे असलेले अंकुशरावजी आहेर यांच्या माध्यमातनं या स्मारकाची या ठिकाणी निर्मिती होत आहे. अगदी जागा भरपूर असून या जागेमध्ये एकदम सुंदर आणि सुरेख, जसं की आतापर्यंत या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यामध्ये स्मारक असं उभं राह राहिलेलं नाही आहे, अशा पद्धतीचं स्मारक या ठिकाणी उभं राहील ही अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि अगदी त्यांनासुद्धा मी जसं त्यांनी म्हणेल अगदी तशा पद्धतीनं मी सहकार्य करण्याचं मी या ठिकाणी त्यांना आश्वासनसुद्धा मी या ठिकाणी देतो आणि थांबतो.
जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांचं स्मारक जवळा बाजार इथं होणार असल्यानं वीरशैव लिंगायत समाज बांधवांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. नुकताच भूमिपूजन सोहळा यावेळी संपन्न झाला असून यावेळी अनेक समाज बांधवांची उपस्थिती पाहायला मिळाली आहे. अंकुशराव आहेर यांच्या माध्यमातून हे महान कार्य होत असल्याची भावना देखील यावेळी गुरुवर्यांनी व्यक्त केली आहे.